नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये ऐतिहासिक रेट जो आहे आज झालेला आहे आणि शेतकरी पुन्हा एकदा संकटात आता सापडलेला आहे. याचं कारण काय, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये जी तेजी आपल्याला पाहायला मिळायला पाहिजे होती ती तेजी न मिळता कापूस बाजारभावामध्ये सर्वात मोठी मंदी आपल्याला पाहायला मिळते. ही अनपेक्षित आहे, पण ती पाहायला मिळाली. यामध्ये बरेचसे कारण आहेत. असं वाटत होतं की मार्केट जे आहे गेल्या 8-10 दिवसापासून जे आहे हे मंदीमध्ये आहे आणि एक नवीन लोएस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळेल, परंतु तो आता पाहायला मिळणार नाहीये आणि मार्केट एका विरुद्ध दिशेने आता जायला लागले. आता याच्यामध्ये जेवढं मार्केट खाली उतरेल तेवढंच मार्केट वर जायला वेळ लागणार आहे. म्हणजे जी तेजी आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळायला पाहिजे होती ती आता या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. काय आहे आजचे रेट जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, ग्लोबली मार्केट जे आहे हे एक वेगळ्या दिशेने आता वळायला लागले. तर आज जाणून घेऊयात की आजचे दर नेमकं काय आहेत, कोणत्या ठिकाणी काय दर आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर आपण कालचे जर दर पाहिले तर 53,100 रुपये एवढा दर होता, जो की आपला खूप सगळ्यात लोएस्ट होता या वर्षाचा. आणि या वर्षाच्या लोएस्ट नंतर आपल्याला एक आशा होती की मार्केट जे आहे हे चांगल्या प्रकारे पॉझिटिव्हकडे वळेल, म्हणजे तेजीमध्ये आपल्याला मार्केट गेलेलं दिसेल आणि त्याच्यातून काहीतरी रेट चांगले वाढतील. परंतु आता रेट वाढण्याचा विचार सोडाच, परंतु रेट रिकव्हर होणं सुद्धा थोडंसं मुश्किल आहे, खास करून या आठवड्यामध्ये. आणि या आठवड्यामध्ये रेट आता जास्त बदलू शकत नाहीत, कारण मार्केट आज पुन्हा 300 रुपयांनी उतरलेलं आहे. म्हणजे एकतर ऑलरेडी मार्केट खालीच होतं, आज परत 300 रुपयांनी उतरून मार्केट 52,800 रुपये एवढं झालंय. आणि 52,800 रुपये मार्केट झाल्यामुळं आज साधारणतः हे 4-5 दिवस जे आहेत हे शेतकऱ्यांसाठी अतिशय वाईट जाणार आहेत असं आपण समजू शकतो. पुढच्या आठवड्यामध्ये काहीतरी आपल्याला चांगल्या प्रकारात याच्यामध्ये तेजी दिसू शकते, परंतु आता जे मार्केट उतरलंय हे 300 रुपये जे मार्केट उतरले हे रिकव्हर होत होता कमीत कमी 5 दिवस आपल्याला लागणार आहेत. म्हणजे या 5 दिवसामध्ये आपल्याला दर किती पाहायला मिळेल, तर दर आपल्याला पाहायला मिळणार आहे 6,500 रुपये स्थानिक मार्केटमध्ये. म्हणजे पहा, जिथं आपल्याला 6,700 रुपये मिळत होता तो आज 200 रुपयापर्यंत रेट तुटणार आहे, 6,500 रुपये. आणि ज्या ठिकाणी खुली बोली लागते किंवा अकोला जिल्ह्यामध्ये अकोट बाजार समितीमध्ये आपल्याला जो दर 7,200, 7,300 किंवा 7,400 पर्यंत दर पाहायला मिळत होता तो आता आपल्याला 7,000 ते 7,100 पर्यंतच दर पाहायला मिळणार आहे. हा दर जो आहे साधारण उद्या जर मार्केटमध्ये काही बदल झाला नाही तर साधारणतः 4 दिवस जे आहे आपल्याला हेच दर पाहायला मिळणार आहेत, 6500 ते 7000, याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही. आता 29 mm मध्येच हा बदल झालेला नाहीये, तर 30 mm मध्ये सुद्धा हा बदल झालेला आहे. जे सगळं कापूस सर्कल जे आहे हे फिरलेलं आहे. 30 mm मध्ये 53,200 रुपये दर झालाय, म्हणजे हा पण काही खूप मोठा नाहीये. इथेही बाजार उतरलेलेच आहे. तर इथे जो दर आहे साधारण 6800 ते 6900 7000 पर्यंत याचेही दर आहेत. आता इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती, तर इतर राज्यांमध्ये सुद्धा रेट उतरलेले आहेत. राजस्थानचा जर विचार केला तर राजस्थानमध्ये 200 रुपयांची घसरण होऊन 53,200 रुपये एवढं मार्केट झालंय. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 300 रुपये मार्केट डाऊन आहे आणि तिथंही 52,800 रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. कर्नाटकामध्ये मार्केट बदललेलं नाहीये, तिथं 53,100 रुपये एवढा दर आहे. तेलंगणा आणि ओडिसामध्ये सुद्धा 53,100 रुपये आहे आणि तिथं सुद्धा बदल झालेला नाही. परंतु गुजरातमध्ये 200 रुपयांनी मार्केट उतरलंय, 53,200 रुपये. आणि गुजरातमध्ये जर मार्केट उतरलं तर साहजिक आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा मार्केट पूर्णपणे उतरून जातं. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा, पंजाब हरियाणामध्ये सुद्धा 200 रुपयांची कपात झाली आहे, म्हणजे 200 रुपये कमी झालेत आणि तिथे सुद्धा 53,200 रुपये एवढा दर झालाय. म्हणजे एक ऐतिहासिक सगळ्यात मोठा लोएस्ट आहे. खूप वेगळ्या दिशेने मार्केट गेलंय. जो अंदाज आपला चालला होता की मार्केट इथून पुढे हळूहळू उचलेल, आता ते हळूहळू सोडा, याच्यामध्ये आणखी 300 रुपये कपात झाली, म्हणजे परत 2 दिवस जे आहेत हे पुढे आणखी आपले वाढलेत. आणि मध्ये शनिवार रविवार आला की मार्केट बंद असतं आणि हे शनिवार रविवार आल्यामुळं आपले आणखी 2 दिवस वाढले, म्हणजे कमीत कमी 4 दिवस आपल्याला आता याच्यामध्ये बाजारभाव वाढ होणार नाही. साधारणतः सोमवार नंतर याच्यामध्ये वाढ होऊ शकते. आता आपल्याला पाहणं आहे की एकतर उद्याचं मार्केट काय होतंय किंवा सोमवारचं मार्केट काय होतंय. जर म्हणजे उद्याचं जर मार्केट जर आपल्याला चांगल्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळालं तर आपल्याला सोमवार नंतर तेजी याच्यामध्ये पाहायला मिळेल. जर उद्याचं मार्केट सुद्धा परत खाली आलं तर मग मात्र सोमवारचं मार्केट आपल्याला पाहावंच लागेल. त्याशिवाय आपल्याला एक कोणताही अंदाज याच्यामध्ये येणार नाही, कारण आतापर्यंत जे अंदाज दिले ते बरोबर चालले होते, परंतु या आठवड्याचा जो अंदाज आहे हा काहीसा चुकत चाललाय. आता याच्यामध्ये खूप सारे कारण आहेत, परंतु जो अंदाज पाहिजे होता तो होत नाहीये. तर मित्रांनो, उद्याचा आणि सोमवारचा अंदाज पाहायला अजिबात विसरू नका. हे दोन अंदाज जे असतील हे अतिशय महत्त्वाचे असतील आणि याच ठिकाणी आपल्याला कळेल की मार्केट आता कोणत्या दिशेला जाते. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.